तारदाळ पंचायत समिती निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने सौ. अनिता पवन शिंदे या उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी ही लढत आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान प्रचारासाठी मर्यादित वेळ उपलब्ध असल्याने काही मतदारांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचणे आम्हाला शक्य झाले नाही. याबाबत आम्ही मनापासून दिलगिरी व्यक्त करीत असून संबंधित मतदारांनी आमची ही अडचण समजून घ्यावी व आम्हाला माफ करावे अशी नम्र विनंती पवन शिंदे यांनी केली आहे. तारदाळ परिसरातील सर्व नागरिकांनी जागरूक आणि जबाबदार मतदार म्हणून 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपला मतदानाचा हक्क आवर्जून बजावत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून विकासाला आणि लोकशाहीला बळ द्यावे असे नम्र आवाहन पवन शिंदे यांनी केले आहे.
नमस्कार, मी पवन विलासराव शिंदे. येणाऱ्या 7 तारखेला आपल्या इथं पंचायत समिती निवडणूक होऊ घातलेली आहे. तरी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही कसल्याही परिस्थितीत तुमचा मताचा अधिकार तुम्ही चुकवू नका. सकाळी उठल्यापासून तुम्ही, माझं मत आहे की तुम्ही पहिलं काम 7 तारखेचं की असं असावं की तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे. माझ्या पत्नी सौ अनिता पवन शिंदे यांचे उमेदवारी अर्ज आम्ही भरलेले आहे. अत्यंत बिकट परिस्थितीत, म्हणजे अर्ज भरण्यासाठी शेवटचे 20 मिनिट कमी असताना आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. जर तो अर्ज मी दाखल केला नसता तर आज आपल्या पंचायत समिती मतदारसंघात निवडणूकच लागली नसती, कारण ती निवडणूक बिनविरोध होत होती. मी प्रयत्न केला आहे की ही निवडणूक बिनविरोध न करता गावाला एक चुकीची पद्धत लागू न होण्यासाठी मी धडपडतोय, तरी तुम्ही मला साथ द्यावी अशी इच्छा आहे माझी. ह्या सगळ्या प्रकरणात काय झालं की गावाचा जो विस्तार आहे फक्त 7 दिवसात तो संपूर्ण प्रत्येकापर्यंत जाणं मला शक्य झालं नाही किंवा माझ्या पत्नीला शक्य झालं नाही. माझी सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की माझ्या परिस्थिती समजून घेऊन, माझ्या मर्यादा समजून घेऊन तुम्ही ज्याच्यापर्यंत मी पोचू शकलो नाही त्यांनी मला माफ करावे व मतदान करताना तेवढं एखादा चांगला काम करणारा होतकरू अशा पद्धतीच्या उमेदवाराला मतदान करावं. मला हे सगळं विसरून तुम्ही काम करायची संधी द्यावी. गेली 10 वर्ष झाले, 10 वर्ष झाले मी बिना पदाचा मी उभा असलोय. माझी अवस्था अशी झाली आहे की एखाद्या रिटायर सरकारी अधिकाऱ्यासारखी काम करायची खूप इच्छा आहे, पण पद नसल्यामुळे मर्यादा येतात. मला खरोखर परत एकदा संधी देऊन बघा, मी तुमच्या त्या सर्व आशा पूर्ण करणार. स्वाभिमानी जनता, स्वाभिमानी माणसं जी माझ्या मागं उभं राहिली, जनता जी उभं राहिली, त्यांचे खरोखर मनापासून आभार. मी सर्वांना विनंती करतो परत एकदा की तुम्ही मताचा अधिकार एवढा चुकवू नका. योग्य उमेदवाराला मतदान करून तुमचा मताचा अधिकार घ्या.